आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी सिंपल रेसिपी अशी वरण भाताची दाखवणार आहोत. इकडे भात कुकरला लावला आहे, ही डाळ शिजवून घेतली आहे, मुगाच्या डाळीचं वरण आणि भात असा आपण आज मेनू करतोय. त्याच्यासाठी ही मी मुगडाळ शिजवून घेतली आहे. नाही तर हे मुगडाळीचं तुम्हाला झटपट वरण दाखवणार आहे करून. त्याच्यासाठी मुगडाळ आधी घाटून घेतली आहे चांगली. तर आपण ही पातेली गरम होत ठेवली आहे. छान घाटून घ्यायचं म्हणजे मिळून येतं. डाळ शिजताना थोडीशी हळद टाकायची, वाट हिंग जिरं टाकलं तरीही चालतं मूग डाळीत, तेही चांगलं लागतं. शिजताना घातलं की ते व्यवस्थित सगळीकडे लागतं. आज मी हिंग आणि हळद टाकलेली आहे, जिरं टाकलेलं नाही आहे. जिरं मी आता फोडणीत टाकणार आहे. मुगडाळीचं पौष्टिक वरण आणि भात साठी हे मी चमचाभर तेल घातलंय, ताप तापत ठेवलंय. तापलं तेल, तापलं तापत आलंय. तेल तापलं की आपण पहिल्यांदा काय करणार, तो मोहरी घातली आहे. मोहरी घातल्यावर हे जिरं घालते. जिरं मुगडाळीच्या वरणाला जिरं अतिशय छान लागतं, त्याच्यामध्ये व्यवस्थित घालायचं. नंतर ह्या मिरच्या मिरच्या जरा मी मोठ्या घालते, म्हणजे नको असल्या तर आपल्याला काढून टाकता येतात. आता हा मी कढीपत्ता घालणार आहे, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता आपला भरपूर घालायचा नसतो, अगदी वासासाठी म्हणून थोडासा घालायचा. आणि हळद जरी शिजताना घातलेली असली तरी नंतर हळद घालायला लागते. आणि थोडा हिंग, हिंगाचा खडा आहे त्याच्यामुळे जरा असा हातानं चुरून घातलाय. तर या छान फोडणीवर आपण आपलं वरण टाकूया, डाळ शिजलेली. फोडणीचं वरण, या वरणामध्ये सुद्धा बरेच प्रकार आपण दाखवू शकतो. वाटपाचं वरण पण करता येतं, ते सुद्धा मी एकदा दाखवणार आहे तुम्हाला. वाटपाचं वरण कसं करायचं तेही दाखवणार आहे. विविध प्रकाराने आमटीचे प्रकार ही फोडणीवर परतून घ्यायची व्यवस्थित आणि मगच पाणी ओतायचं.
त्यामध्ये आपण आता जवळजवळ जेवढ्याच तेवढं पाणी ओतणार आहे मी. साधारण वाटीभर आपलं वरण होतं तेवढं पाणी ओतणार आहे. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार हे पातळ घट्ट ठेवायचं. काही जणांकडे घ घट्ट वरण आवडतं, काही जणांकडे पातळ आवडतं, तसं आपण करायचं. आणि उकळी आली की परत ते घट्ट होतं. हा हा सुंदर वरणाचा वास येतोय. आपण चवीप्रमाणे मीठ, नंतर खोबरं, कोथिंबीर. दिसतं एकदम छान आणि लागतंही तितकंच चांगलं. आवड असेल तर थोडं त्याच्यात आंबट टाकायचं, चांगलं लागतं आंबट. आणि किंचित चवीला गूळ, थोडीशी चिंच टाकली, अगदी थोडी, आणि थोडासा गूळ टाकणार आहे चवीला. गूळ आवडत नसेल त्यांनी तो स्किप करावा, पण आम्हाला आवडतो म्हणून मी टाकलाय. किती सुंदर दिसतंय बघा आपलं वरण. रात्रीच्या वेळी असा मस्त वरण भात, तूप घालायचं वर आणि छानपैकी जेवायचं. बरोबर लोणचं, पापड किंवा भजी वडा काहीतरी असेल तर आणखीन उत्तम भाताबरोबर. तर आपण हे उकळी काढायची, छानपैकी उकळून घेऊया. तर आपल्या वरणाला उकळी आलेली आहे आणि किती छान दिसतंय बघा. जितकं ते छान दिसतंय तितकं ते चवीलाही चांगलं लागतं. आणि पथ्यालाही मुगडाळीचं वरण, ज्यांना पित्ताचा त्रास असतो, तुरडाळ खात नाहीत त्यांनाही मुगडाळीचं वरण अतिशय चांगलं. आणि रोज अगदी सकाळ संध्याकाळ जरी एक एक वाटी वरण हे खाल्लं तरी तब्येतीला अत्यंत चांगलं आहे. आहा, किती सुंदर दिसतंय बघा. असं हे आपलं वरण तयार आहे. दोन मिनटं आपण त्याला उकळायला देणार आहोत. तर हे आपलं छान वरण खाण्यासाठी तयार आहे. तर ह्या वरणाचा मी व्हिडिओ कसा केला आहे हा तुम्ही नक्की बघा. कशी डाळ घातली आहे, कशी फोडणीला टाकली, त्याच्यामध्ये काय काय घातलं आहे. तुम्हाला समजा गूळ नको असेल तर तुम्ही घालू नाही आहे, पण बाकी हे साहित्य मी आमच्या ह्याच्याप्रमाणे घातलेलं आहे. आम्हाला थोडा गूळ आवडतो म्हणून मी गूळ घातला आहे, पण ज्याला नको असेल त्यांनी नाही घातला तरी चालू शकतो.
तर हे आपण वाटीत एका सर्व करूया नंतर. असं हे आपलं वरण खाण्यासाठी तयार आहे. आता आपण वरण भात सर्व करूया. हे बघा किती सुंदर आपलं वरण झालेलं आहे. छानपैकी मूगडाळीचं वरण, हा भात आहे मस्त गरम भात, हे बरोबर वडे, डाळ कोथिंबीर वडा आणि हा तूप भात, हे लसूण चटणी, असा आपला आत्ता खास मेनू आहे. वडे वरण कसं केलं आहे ते तुम्ही नक्की बघा. यापूर्वी मी लसूण चटणीचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, तोही बघा. आणि माझे यापूर्वीचे सगळे व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. हा आपला साधा सोपा, अगदी पचनाला सोपा असा मेनू रात्रीसाठी केलेला आहे. एकदम छान असा हलका फुलका, नक्की करून बघा आणि आणि आवडला तर मला कळवा.